बारामतीच्या विमान अपघातात 5 व्यक्तींचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती समोर आली होती. मात्र त्या विमानात दादा नव्हतेच. दादा जिवंत आहेत अशी एक अत्यंत धक्का देणारी बाब आता पुढे येत आहे. विमान अपघाताशी संबंधित काही सत्य मुद्दाम दडपून ठेवले गेले होते. ते सत्य आता हळूहळू उघडकीस येत आहेत. 28 जानेवारीची ती सकाळ अवघ्या काही मिनिटात संपूर्ण महाराष्ट्र हादरला. अपघात झाला ही बातमी ऐकू येताच लोकांना धक्का बसला. पण त्यानंतर जे घडत गेलं त्याने हा धक्का प्रश्नचिन्हात बदलला. कारण अपघातानंतर 10 दिवस उलटूनही एकही प्रश्न सुटलेला नाही. उलट प्रत्येक दिवसागणिक नवे संशय, नवे दावे आणि नवी खळबळजनक माहिती समोर येत आहे. अजितदादांचा विमान अपघात खरंच अपघात होता का, की त्यामागे काही वेगळंच सत्य दडलेलं आहे? सुरुवातीला सांगितलं गेलं की विमानात 6 जण होते आणि सगळ्यांचा मृत्यू झाला. पण काही वेळातच पहिला मोठा प्रश्न समोर आला. मग प्रत्यक्षात मृतदेह फक्त 5च का सापडले? 6वा प्रवासी कुठे गेला? हा प्रश्न विचारला गेला आणि इथूनच संपूर्ण कथा वेगळ्या दिशेने वळली. सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली, टीव्ही डिबेट्स रंगू लागल्या आणि लोकांच्या मनात संशय घर करू लागला. यानंतर ओळखीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं. संपूर्ण विमान जळून खाक झालं असताना मनगटावरील घड्याळावरून ओळख पटली असं सांगण्यात आलं. पण आग इतकी भीषण असताना ते घड्याळ सुरक्षित कसं राहिलं? आणि घटनास्थळी काही कागदपत्र अगदी न जळता सापडली, हे कसं शक्य आहे? हे प्रश्न साधे नव्हते, कारण त्यांचे उत्तर अजूनही कुणाकडेच नाहीत. पायलट बदलाचा मुद्दा पुढे आला आणि चर्चेला आणखी उधाण आलं. ऐनवेळी पायलट का बदलण्यात आला? ज्यांची नाव सांगितली गेली त्यांचे फोटो का चुकीचे व्हायरल झाले? आणि ज्या कंपनीचं हे विमान होतं तिच्यावर परदेशात बंदी असल्याचे दावे समोर आल्यानंतर तर संशय आणखी गडद झाला. जर ही कंपनी आधीच वादात होती तर तिला उड्डाणाची परवानगी कशी मिळाली? राजकीय आरोपांनी या प्रकरणाला आणखी वेगळं वळण दिलं. काही नेत्यांनी थेट घातपाताचा संशय व्यक्त केला, तर काहींनी अजितदादांकडे एका मोठ्या फाईलबाबत दावे केले. जर ती फाईल उघडली गेली असती तर अनेक मोठी नाव अडचणीत आली असती असं सांगितलं गेलं. आणि लोकांच्या मनात प्रश्न उभा राहिला, हा अपघात योगायोग होता का आणखी काही? 10व्या दिवशी आलेला तो धक्कादायक दावा, आजवर कधीही कॅमेरासमोर न आलेल्या एका व्यक्तीने सांगितलं की विमान कोसळण्याच्या काही सेकंदाआधी त्याने एक व्यक्ती उडी मारताना पाहिली. हे विधान समोर येताच संपूर्ण तपास व्यवस्थाच हादरली. खरंच असं काही घडलं होतं का, की आणखी काही? आज परिस्थिती अशी आहे की चहाच्या टपरीपासून मंत्रालयापर्यंत एकच चर्चा सुरू आहे. दादा जिवंत आहेत का? त्यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणी लपवण्यात आलं आहे का? की हे सगळे फक्त प्रश्न आणि अफवाच आहेत? नेमकं घडले काय, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमध्ये. 28 जानेवारीचा तो दिवस, सह्याद्रीच्या कुशीत एका विमानाचा रहस्यमयी शेवट झाला आणि बातमी आली की महाराष्ट्राचे एक वादळी नेतृत्व आपल्यातून निघून गेलं.
पण आज तब्बल 10 दिवसानंतर या प्रकरणात एक असा धक्कादायक वळण आला आहे, ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. विमानाचा ब्लॅक बॉक्स उघडला असून त्यातील सहाव्या प्रवाशाचे गुपित आता चव्हाट्यावर आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बारामतीच्या गल्लीबोळात आणि राजकीय वर्तुळात आता एकच दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की दादा पुन्हा परतणार. त्यांना कुठेतरी सुरक्षित स्थानी ठेवण्यात आलं होत का? ते लवकरच एखादी मोठी पत्रकार परिषद घेणार का? अशा प्रश्नांनी आता जोर धरला आहे. पहिल्या दिवशी सांगितलं गेलं की विमानातून धूर निघत होता, विमानाचा चुरा झाला. मग प्रश्न पडला की अशा भीषण स्थितीत हातातील ते घड्याळ सुरक्षित कसं राहिलं? अमोल मिटकरींनी विचारलेला तो प्रश्न आजही हवेत आहे. जर सगळं जळून खाक झालं तर कागदपत्र कशी काय वाचली? सोशल मीडियावरील त्या सहा प्रवाशांच्या दाव्याला आता ब्लॅक बॉक्सच्या माहितीमुळे एक नवं वळण मिळालं आहे. काही जण याला Shivaji the boss style entry म्हणत आहेत, तर काही जण याला नियतीचा चमत्कार म्हणतात. पण या सगळ्या चर्चांमागे नक्की काय? हा केवळ एका अपघाताचा अहवाल नाही, तर सत्तेच्या वर्तुळातील त्या सहाव्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा आणि ब्लॅक बॉक्समध्ये दडलेल्या सत्याचा शोध आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज व्यक्तिमत्व आणि अचानक घडलेला तो काराचा घाला ही घटना घडल्यापासून प्रत्येक क्षण नवनवीन माहिती समोर आणत आहे. राजकारणात आजवर अनेक चढउतार पाहिले गेले, पण या घटनेने निर्माण केलेली गूढता कदाचित पहिल्यांदाच अनुभवली जात आहे. तपास यंत्रणा ज्या दिशेने विचार करत आहेत आणि प्रत्यक्षदर्शी जे सांगत आहेत, यामध्ये असलेली तफावत एका मोठ्या रहस्याकडे बोट दाखवत आहे. या प्रकरणाचा मागोवा घेताना सर्वात आधी समोर येते ती म्हणजे सहाव्या प्रवाशाची थिअरी. सुरुवातीला जेव्हा या विमानाला अपघात झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली, तेव्हा काही प्रसारमाध्यमांनी विमानात सहा जण असल्याची माहिती दिली होती. मात्र काही वेळाने केवळ पाच जणांचा दुर्दैवी शेवट झाल्याचे अधिकृतपणे सांगण्यात आले. मग तो सहावा व्यक्ती नक्की कोण होता, या प्रश्नाला खतपाणी घातलं ते अमोल मिटकरींच्या एका खळबळजनक विधानाने. त्यांच्या दाव्यानुसार ज्या क्षणी हे विमान कोसळण्याच्या स्थितीत होतं, त्या क्षणी कुणीतरी विमानातून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करत होतं. गोजूबावीच्या माजी सरपंचांनी सुद्धा असाच काहीसा दावा केल्याने या प्रकरणातील गुंता अधिकच वाढला आहे. तपास यंत्रणांच्या मते हा प्रकार कमी दृश्यमानतेमुळे, म्हणजेच व्हिजिबिलिटी फुटेजमध्ये विमान स्पष्टपणे आकाशात घिरट्या घालताना दिसत आहे, तिथे धुक्याचा लवलेशही जाणवत नाही. मग तांत्रिक बिघाड की यंत्रणेशी केलेली छेडछाड, या शंकेने आता जोर धरला आहे. अजित पवारांची ओळख नक्की कशी पटली, याबाबतही दोन वेगवेगळे प्रवाह समोर येत आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या मते त्यांच्या हातातील प्रसिद्ध घड्याळामुळे त्यांना ओळखले गेले, तर मिटकरी म्हणतात की त्यांच्या जॅकेटवरून त्यांची ओळख पटली. पोलीस मात्र तिथे कोणतंही घड्याळ सापडलं नसल्याचे सांगत आहेत. या विसंगतीमुळे सर्वसामान्यांच्या मनात शंकेचे पाल चुकचुकत आहे. दुसरीकडे वेळेचे गणित तर अधिकच गोंधळात टाकणारे आहे. माजी मंत्री राजेश टोपे म्हणतात की त्यांना सकाळी 7:30 वाजताच या दुर्दैवी घटनेची माहिती एका कार्यकर्त्याकडून मिळाली होती.
परंतु श्रीजित पवार यांनी सादर केलेल्या ऑडिओ रेकॉर्डिंगनुसार सकाळी 8 वाजून 37 मिनिटापर्यंत अजित पवार फोनवर बोलत होते. जर 8 वाजून 37 पर्यंत ते जिवंत होते, तर 7 वाजून 30 मिनिटांनी माहिती मिळणे कसे शक्य आहे? हा एका तासाचा फरक नक्की काय सुचवतो? या घटनेनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थेट घातपाताची शक्यता वर्तवून खळबळ उडवून दिली. मात्र त्याचवेळी शरद पवारांनी तातडीने प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे केवळ एक अपघाती निधन आहे, यात राजकारण आणू नये असे विधान केले. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की पवारांनी चौकशी पूर्ण होण्याआधीच इतकी घाई का केली? दुसरीकडे अजित पवारांच्या कुटुंबातील सदस्य जय पवार, पार्थ पवार किंवा सुनेत्रा पवार या संपूर्ण प्रकरणावर मौन बाळगून आहेत. हे मौन दुःखाचे आहे की दबावाचे, असा प्रश्न सोशल मीडियावर चर्चेला जात आहे. सर्वात महत्त्वाचा आणि धक्कादायक मुद्दा म्हणजे आगामी 12 जानेवारी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या तारखेला पक्षाच्या विलिनीकरणाची महत्त्वाची प्रक्रिया पार पडणार होती. असे बोलले जात आहे की काही बड्या नेत्यांना हे विलिनीकरण मान्य नव्हते. मग या 8-10 दिवसांच्या अंतरात हे कठोर पाऊल उचलले गेले का, की ही केवळ एक नैसर्गिक आपत्ती होती? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या देहबोलीकडेही आता बारकाईने पाहिले जात आहे. आता आपण या कथेच्या अशा वळणावर आलो आहोत जिथे सर्व प्रश्नांची उत्तरे सोशल मीडियावर तर शिवाजी the boss चित्रपटाप्रमाणे अजित पवारांची रिॲक्टरी होईल अशा चर्चांना उदाहरण आले आहे. जरी ही केवळ कल्पनाशक्ती वाटत असली तरी ते पाच मृतदेहांची ओळख, तो सहावा व्यक्ती आणि वेळेतील तफावत यामुळे या चर्चेला बळ मिळत आहे. अजित पवार आज आपल्यात असते तर त्यांनी या सर्व रहस्यांचा उलगडा आपल्या खास शैलीत केला असता. पण सध्या तरी ही केवळ एक अकस्मात एक्झिट नसून महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात